नमस्कार मित्रांनो, आपण तिळाच्या प्लॉटमध्ये उभा उभे आहोत आणि ही जी व्हेरायटी आहे ही निवड पद्धतीने तयार केलेली बियाणे आहे. याला गोफण्या तीळ म्हणून ओळखतात. तर याला एका ठिकाणी या बाजूने तीन, कमीत कमी तीन आणि या बाजूने तीन, म्हणजे एका ठिकाणी सहा बोंडे असतात. काय काय झाडाला आठ असतात, काय काय झाडाला नऊ सुद्धा दहासुद्धा असतात. तर अशा पद्धतीने हे बियाणं असते आणि याची उंची जी आहे ते सहा फुटापर्यंत राहते आणि याचे वजनसुद्धा इतर वाणापेक्षा साधारण वीस ते पंचवीस टक्क्याने जास्त राहते. तर आपण याचं वजन मागच्या वर्षी केलं होतं. तर इतर कोणतेही वाण जसे बाकीचे तुम्ही मार्केटमधले जे लावता वेस्टर्न अकरा, दप्तरी वगैरे, याच्या पंचवीस टक्क्यांनी याचं वजन जे आहे ते जास्त राहते. कारण की आपण याच्यामध्ये प्रयोग करून बघितला होता. आपण एक एक डब्बा या तिळाचा आणि दुसऱ्या तिळाचा एक डब्बा असं दोघाचं वजन आपण केलं होतं. तर याच्यामध्ये पंचवीस टक्क्यांनी आपल्या याच्यामध्ये वाढ वजनामध्ये दिसलेली आहे. कारण की याच्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे आणि आपण जे इतर वाण लावतो त्याच्यामध्ये थोडंफार कमी तेलाचं प्रमाण आहे असं मला वाटते. तर हे वाण जे आहे साधारण एकशे पाच दिवस घेणारं वाण आहे आणि जे आपण बाकीचे व्हरायटी लावतो साधारण ते नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये येत असतात. हे उशिरा येणार थोडंसं आहे, त्याच्यामुळे वजनामध्ये सुद्धा शंभर टक्के नक्कीच. आणि याची बोंडी आपल्या दुस दुसऱ्या वाणापेक्षा मोठी आहे वजनामध्ये आणि थोडासा कलर चाल एकदम डार्क नाही आहे, एकदम लाईट कलर येते आणि उत्पादनामध्ये साधारण डबल उत्पादन हे दुसऱ्या वाणापेक्षा सहज देऊ शकते, कारण की बघू शकता आता तुम्ही. आणि याचं विशेष म्हणजे हे तीळ शक्यतो पडत नाही. आता बरेच भागामध्ये अवकाळी पाऊस, वारा, गारपीट झालेली आहे. आमच्यासुद्धा भागामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट, तर अशामध्ये ही तीळ झोपला नाही. विशेष म्हणजे जे हे विशेष आहे की तीळ सहजासहजी झोपत नाही. आणि बुडं तुम्ही पाहशाल तर अक्षरशः जसं तुराट्याची बुडं असतात तसे एकदम मोठमोठी बुडं असतात त्याची आणि एकदम बुडापासून आहेत बघा, म्हणजे सहा इंचापासून याला लागलेली आहे बोंडी आणि एकदम शेंड्यापर्यंत अशा अशा बोंड्या याला राहतात. बोंड्याची साईजसुद्धा इतर व्हेरायटीच्या तुलनेत मोठी आहे. तर ही व्हेरायटी निवड केलेली आहे आणि सर्व समान आहे प्लॉट, बघू शकता. आता जर काय जणांना वाटत असेल की वीस ते पंचवीस टक्के उत्पादन म्हणजे वजनामध्ये नसेल तर त्यांनी स्वतः प्लॉटमध्ये काढण्याच्या वेळेस यायचं आणि याचं वजन करायचं आणि बाकीचे जे व्हेरायटी आहे त्याचंसुद्धा सॅम्पल थोडंसं घेऊन यायचं सोबत आणि याचं वजन आणि त्याचं वजन दोन्हीमध्ये तुलना करायची. किंवा मग आपण याचं एक डेमो घेत दाखवणार आहे वजनाचा. या तिळाचं एक कट्टाचं वजन युरियाचं आणि इतर तिळाचे जे वाण आहेत त्याचं वजन दोघांमध्ये काय फरक राहते, वजनामध्ये किती राहते, हे सुद्धा आपण एक डेमो म्हणून युरियाच्या पोत्यामध्ये दाखवणार आहे. अशा पद्धतीचे असतं असते बघा गोफण्या, खूप जबरदस्त व्हरायटी आहे, एकदम जवळजवळ बोंड्या. तर अशा पद्धतीने एकरी दोन किलो बियाणं लागत असते हे. आणि बरेच जण म्हणतात की फुटवे वगैरे नसतात, काही नसतात, तर ज्यांना असं वाटतं की हे फुटवे नसतात त्यांनी हे बघू शकता आता फुटवे, आणि प्रत्येकाला हे बोंड्या, उपफांद्यासुद्धा तेवढ्याच बोंड्या आहे त्याला. ज्या ठिकाणी पातळ आहे त्या ठिकाणी फुटवे शंभर टक्के करणार, ज्या ठिकाणी दाट आहे त्या ठिकाणी उबाट वाढणार. अशा पद्धतीचा हा तिळाचा प्लॉट आहे आणि सुंदर या ठिकाणी हा प्लॉट बसलेला आहे. आणि याला काही विशेष असं काळजी घेण्याची गरज राहत नाही, फक्त एक फवारणी याच्यामध्ये झालेली आहे आणि फक्त मेन याला विशेष म्हणजे पाणीच याला मेन आहे आणि तण व्यवस्थापन, हे दोन गोष्टी जर आपण केल्या तर नक्की साधारण सात ते आठ क्विंटल उत्पादन सहज देऊन जाते. याला काही एवढी विशेष काळजी घेतली नाही, फक्त तण व्यवस्थापन याचं व्यवस्थितरित्या केलेलं आहे आपण. बाकी गोष्टी जे प सा साधारण शेतकरीसुद्धा करतात तीच गोष्ट याच्यामध्ये केलेली आहेत. अशा पद्धतीचं आहे बघा तीळ.